तिवसा तालुक्यातील विविध गावात व शहरात एकोणवीस सप्टेंबर रोजी अतिशय थाटात व शांततामय आणि शिस्तबद्ध वातावरणात श्रींचा विसर्जन सोहळा पार पडला. कोरोना निर्बंधाच्या अनुषंगाने श्रींच्या विसर्जनासाठी तिवसा नगरपंचायत प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात आली होती. तिवसा नगरपंचायतीच्या वतीने बाप्पांच्या विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. विहिरी, नदी व नाल्यांच्या काठी विसर्जनामुळे होणारे जलप्रदूषण रोखण्यासाठी हा उपक्रम नगरपंचायतीच्या वतीने राबविण्यात आला होता. विसर्जनाकरिता होणारी गर्दी पाहता नगरपंचायतीने सर्व प्रभागांमिळून दोन कृत्रिम तलावाची निर्मिती केली होती. एक शिक्षक कॉलनी तर दुसरे बाजारोळीमध्ये कृत्रिम तलाव तयार करण्यात आले होते. एकोणवीस सप्टेंबर रोजी सकाळपासूनच गावातील शहराच्या विविध भागातून श्रींचे विसर्जन करण्यात येत होते. शहरातील घरगुती गणेश मूर्ती आणि निर्माल्य संकलनासाठी व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी व नगरपंचायत प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.